नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्णव मात्र सगळ्या स्टाफला सांगतो की काही झालं तरी मला सी सी टी व्हीमधनं तरी या गोष्टीचा निकाल लावलाच पाहिजे. तेव्हा मात्र सगळेजण तिथून निघून जातात आणि इकडे लावण्या मनाशी विचार करत असते आणि हसत असते की आता काहीच फायदा होणार नाही, कारण सी सी टी व्ही सुद्धा मी आधीच मॅनेज केलेला आहे. दुसरीकडे मात्र आता ईश्वरी इन्स्पेक्टरला काही सांगत नाही आणि हे सगळं अपघातच होतं असं मला वाटतं, कोणी मुद्दामून केलं नाही असं मला वाटतं, असं म्हणून ती आता इन्स्पेक्टरला आपलं स्टेटमेंट देते. त्यानंतर इन्स्पेक्टर तिथून निघून जातात आणि अर्णव मात्र तिला भेटायला येतो. त्यानंतर तो तिला खूप ओरडतो, एक फोन नाही करू शकलीस का मला? पोलिसांकडनं कळलं की तू इथे ॲडमिट आहे, तुला साधं तेवढे सांगूशी वाटलं नाही का? तेव्हा मात्र ईश्वरी सांगते की इतक्या दिवस मला असं वाटायचं की तुम्ही फक्त रागीट आहात, कामामुळं माझ्यावर चिडतात, पण असं नाहीये. खरं तर तुमचा माझ्यावर इतका राग आहे की तुम्ही माझा जीव घ्यायला तयार झालात. मी स्वतः फोनवर बोलताना ऐकलं की अर्णव सरांनी सांगितलेलं काम झालेलं आहे आणि त्यामुळे आता ती अर्णवचा खूप अपमान करते. अर्णवला वाईटही वाटतं आणि त्यामुळे तो तिथून निघून जातो. जेव्हा तो घरी बसतो तेव्हा मात्र ईश्वरीला त्याचंच बोलणं आठवू लागतं. दुसरीकडे आता वल्लरी मामीसुद्धा त्याला सांगू लागते की तिची आत्या इथं आली होती, वाटेल तसे इथे आरोप करत होती आणि आईंचा सुद्धा तिने खूप अपमान केला आहे. ऐकून मात्र आता पुन्हा एकदा अर्णवला फारच राग येत असतो. दुसरीकडे मात्र आत्या आता ईश्वरीला ओरडत असते की अजिबात इथनं हलायचं नाही आता आणि जे सांगितलं तेच करायचं. तेव्हा ती म्हणते पण एका जागी बसून मला कंटाळा आला आहे. तेव्हा आता तिची आत्या म्हणते तुझ्या पायाला आणि डोक्याला पट्टी बांधली आहे ना, त्याऐवजी तुझ्या तोंडाला सुद्धा डॉक्टरांनी पट्टी बांधायला हवी होती. दुसरीकडे मात्र आता तिची बहीण म्हणते आत्या तू काळजीच करू नको, आता ही जर उठली ना तर मी तिला फटके देईन बघ. आणि त्यानंतर मात्र आता ती सांगू लागते की काय गं, हे सगळं काही एवढं झालं आहे आणि तुला माहिती आहे ना ते कोणामुळे झालं आहे. आणि त्यांचं हे सगळं बोलणं मात्र आता आत्या ऐकत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ईश्वरी मात्र नम्रताला विचारते, ताई आपल्या हॉस्पिटलचं खूप बिल आलं असणार ना गं, मग ते कोणी भरलं, कसं भरलं, असं ती सगळी चौकशी करते. तेव्हा आता नम्रता सांगू लागते की अगं ते सगळं अर्णवनीच प भरलं आणि सगळं त्यांनीच ॲडजस्ट केलं. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते त्याचं असंच आहे, अगदी सगळं करायचं मनासारखं करतो आणि त्यानंतर म्हणजे सगळ्यांना दाखवण्यासाठी बिलसुद्धा भरतो, म्हणजे मोठेपणा. इतका नीच माणूस आहे ना तू, काय सांगू तुला. तेवढ्यात अर्णव तिथे येतो आणि तो म्हणतो मान्य आहे माझा स्वभाव कसा आहे, पण कोणाचा जीव घेण्या इतका नीच तर मी नक्कीच नाही. आणि त्यानंतर मात्र तो पुढे म्हणतो जर का मी तुझा जीव घेणारच असतो तर मी माझं नाव त्याच्या तोंडून तुला कशाला ऐकवलं असतं, एवढं सुद्धा तुला समजत नाही का, असं म्हटल्यावर आता ईश्वरी त्याच्या बोलण्यावर विचार करू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.